हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर <laughs> रेड कलर घातलाय म्हणून असं काही व्हॅलेंटाईन वगैरे ना, म्हणजे त्याच्यामुळे नाही घातलाय. तर मी मला आता सुहासने जेवायला जायचं एक ठिकाणी, म्हणून मग साडी वगैरे घातली. तर म्हटलं चला आहे सा व्हॅलेंटाईन वीक चालू तर घालूयात. तर आज कोणता डे आहे ते पण मला माहीत नाही, मला माहीत नाही. आणि मला म्हणजे माझ्या जवळचे, माझ्या फॅमिलीमधले, इवन माझे फ्रेंड्स वगैरे, त्यांना असं वाटत असेल की काही म्हणजे मी इतकं सेलिब्रेशन असायचं ना माझं, म्हणजे पहिली पाच वर्ष लग्नाचे, आता माझ्या लग्नाला सात कंप्लीट आणि आठवं चालू आहे. तर इतकं सेलिब्रेशन असायचं. मला बऱ्याच जणांनी विचारलं पण काही म्हणजे झालं आहे का, तुम्ही का तू का सेलिब्रेट करत नाही किंवा काय. तर असं काही नाही आहे काही झालं वगैरे, पण नाही आता ना म्हणजे जसं पाच वर्ष म्हणजे पहिले पाच वर्ष मी पूर्ण असं सेलिब्रेट वगैरे केलं, सगळं छान छान डेकोरेशन करायचे, मस्त मस्त असं सजवायचे, आहोंना सरप्राईज द्यायचे, मस्त चॉकलेट डेला चॉकलेटचं सगळं केक वगैरे पण बनवायचे. मी सगळं केलेलं आहे पहिलं, म्हणजे खूप छान छान केलेलं आहे. म्हणजे ज्यां म्हणजे जे माझे जवळचे आहेत ना, ज्यांनी म्हणजे तेव्हा काही यूट्यूब नव्हतं त्यामुळे ते सगळ्यांना माहीत नाही, म्हणजे यूट्यूबवर मी नव्हते, <laughs> पण जे फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स जे व्हॉट्सॲपला वगैरे जॉईंड असतील किंवा मला इन्स्टाला वगैरे जॉईन असतील तर त्यांना माहिती आहे की मी असं छान छान डेकोरेशन करायचे, खूप मस्त मस्त असं सेलिब्रेशन करायचे. आणि इवन अजून पण माझ्या इन्स्टावरती स्टोरी हायलाईटमध्ये ते सगळं आहे. आणि वाटलंच तर मग मी पुढे हा व्हिडिओ झाला आणि पुढे ती क्लिप पण जॉईन करून देईल की मी कसं कसं डेकोरेशन, सेलिब्रेशन असं मस्त मस्त करायचे. तर पहिले पाच वर्ष छान केलं. त्यानंतर मग सहावे म्हणजे चार वर्ष कंप्लीट केलं वाटतं, हां. आणि पाचव्या वर्षी मी प्रेग्नेंट होते त्यावेळेला. आणि मी प्रेग्नेंट होते तेव्हा एक वर्षभर कंप्लीट म्हणजे प्रेग्नेंट राहिले, म्हणजे मी दिवाळीच्या सुट्टीला गेले तिकडे माहेरी आणि तिथेच मला समजलं की मी प्रेग्नेंट आहे. मग मी इकडे आलेच नाही. आणि त्यात ते म्हणजे पहिले म्हणजे प्रेग्नेन्सीचे नऊ महिने मी तिथेच होते. नऊ महिनेमध्ये मध्ये दोन महिने आले होते मी इकडे. आणि मग परत तिकडे डिलेवरी नं डिलेवरी मग डिलेवरीच्या नंतर पण मग एक सव्वा महिना मी तिथेच होते. तर मग तेव्हापासून आणि जसं मूलबाळ झालं ना तर ह्या सगळ्या गोष्टींमधला इंटरेस्ट थोडा कमी होतो. असं नाही आहे की प्रेम कमी होतं किंवा मला आता त्यांच्याबद्दल काही वाटत नाही किंवा त्यांना माझ्याबद्दल काही वाटत नाही, असं नाही आहे. सगळं जशाला तसंच आहे, फक्त रिस्पॉन्सिबिलिटीज वाढतात आपल्या मागच्या, किंवा आपल्याला तेवढा वेळ पण मिळत नाही, किंवा मग प्रायोरिटीज चेंज होतात. आता माझी प्रायोरिटी म्हणजे माझं बाळ किंवा मग माझं सगळं म्हणजे घरातलं त्याचं व्यवस्थित झालं पाहिजे, त्याचं झोप, खाणं पिणं त्याचं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे किंवा माझं जे रुटीन आहे रोजचं त्यातून मला वेळच मिळत नाही. आणि पहिलं प्रायोरिटी काय होती, फक्त आहो आणि आहो. आणि प्लस माझ्याकडं वेळ इतका होता ना की म्हणजे पहिले पाच वर्ष मला म्हणजे लग्नाचे पाच वर्ष कंप्लीट होईपर्यंत मला मूलबाळ नव्हतं, म्हणजे चार वर्ष वर्ष तर कंप्लीट नव्हतं आणि मग पाचव्या वर्षी मी प्रेग्नेंट होते, तर मला मूल मूलबाळ नव्हतं. मग मला टाईमपास कुठेतरी करायचाच होता, ते म्हणजे असं करायचं होता म्हणून नाही, पण मग मी मन रमवायचे असे काही ना काही गोष्टींमध्ये किंवा मी काहीतरी क्रिएटिव्हिटी करत राहायचे. इवन मी पार्लरचा कोर्स केलेला आहे तेवढ्या वेळात, मेकअप आर्टिस्टचा कोर्स केलेला आहे, सगळं केलेलं आहे. पण मग असं वेळ घालवण्यासाठी मला ते छान वाटायचं आणि जे आवडती गोष्ट असते ना त्यात वेळ घालवला ना माणसाने तर छानच वाटतं. पिल्लू शांत बस बाळा, तर छानच वाटतं. म्हणून मग मी करायचे तेव्हा आणि मला त्यातून एक असा वेगळा आनंद मिळायचा, खूप छान छान असं मस्त वाटायचं. पण आता तेवढा वेळ पण नाही आहे माझ्याकडे. इवन त्या गोष्टीमध्ये म्हणजे इंटरेस्ट म्हणजे मला त्या डे सेलिब्रेशन वगैरे किंवा आज कोणता डे हे म्हणजे मॅच्युरिटी आली थोडीशी, वय वाढलं आहे, प्लस आता आम्ही <laughs> आई वडील झालेलो आहेत, आमच्या मुलाकडं आम्हाला जास्त लक्ष द्यायला म्हणजे हे वाटतं, प्रायोरिटी फर्स्ट तो आहे, त्याचं सगळं करून मग आम्ही असं नाही की मागच्या वर्षी पण केलं होतं सेलिब्रेट, म्हणजे डेज वगैरे नव्हते केले, पण हे आपलं व्हॅलेंटाईन डेला आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर वगैरे. तर सगळे टायमिंग मॅच करून सगळे कामं वगैरे, <laughs> पिल्लो गाडी तिकडे जाऊन खेळ बाळा, तर सगळे वेळ वगैरे मॅच करून जेवढं मिळतं जेवढा टाईम उरतो त्याच्यातून आम्ही थोडंफार करायचा प्रयत्न करतो. पण असं स्पेशली खूप मस्त मस्त डेकोरेशन केलेले आहेत ना, तर त्या स्पेशली तसे डेकोरेशन वगैरे नाही हो म्हणजे करूशी नाही वाटत आहे आणि तेवढं म्हणजे टाईम पण मिळत नाही आहे, लक्षात पण राहत नाही. आणि मेन म्हणजे आहोंच्या मागं पण खूप आता काम वाढलं आहे. पहिलं त्यांचं इथलं इथं असायचं, आता त्यांच्याकडे ते दोन तीन जिल्हे आहेत, त्यांना सगळीकडं फिरावं लागतं, त्यांच्या मागं वर्कलोड इतका वाढला आहे ना, इवन त्यांना घरात आल्यानंतर सुद्धा कंटिन्यू त्यांचे ते कामाचे फोन वगैरे असतात किंवा काही ना काही चालूच असतं. मग त्यांच्या पण मागं आहेच आहे गणगण थोडीशी, आणि माझ्या मागं तर इतकी आहे ना, मला माझ्या स्वतःसाठी सुद्धा टाईम मिळत नाही. आणि हे खरं आहे, तुम्ही स्वतः आत्तासुद्धा पाहू शकता, माझ्या मी स्वतः माझं पार्लर आहे, म्हणजे पार्लर आता म्हणजे मी करत नाही, पण इतकं सगळं सामान आहे माझ्या घरात, पण इवन मला आयब्रो करायला सुद्धा वेळ मिळत नाही आहे. मेकअप म्हणजे असं इतके छान छान इव्हेंट्स असतात तरी पण मी मेकअप एकदम सिम्पल, म्हणजे मेकअप म्हणजे मला मेकअप तर इतका आवडायचा इतका आवडायचा.
की जीव की प्राण होता माझा मेकअप. मी इतकं छान म्हणजे सजायचे, असे मस्त डेकोरे म्हणजे स्वतःचा मेकअप वगैरे करायचे, हेअरस्टाईल वगैरे करायचे. आता त्याला सुद्धा म्हणजे इव्हन केस विंचरायला सुद्धा दोन दोन तीन तीन दिवस टाईम मिळत नाही. तसाच घेते, बांधते, बंद करते, असं झालं आहे. खूप चेंज झाला आहे आयुष्यात आणि हा चेंज मला आवडतोय. असं नाही आहे की मी मी खूपच असं हे झाले की मला नाही, मला आता ते मी पहिलं असं करायचे, आता मी काय झालं आहे माझं, असं नाही आहे. मी आत्ता पण खूप हॅपी आहे, तेव्हा पण हॅपी होते, आत्ता पण हॅपी आहे. मेन म्हणजे मला माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गिफ्ट माझ्या आहोंनी आणि माझ्या देवाने दिलेलं आहे, ते म्हणजे माझं बाळ. त्या आणि मी त्याच्यात इतकी रमलेली आहे ना, मला ह्या गोष्टींमध्ये आता काहीच वाटत नाही. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मी इतकं करायचे, आता काही करत नाही, असं काही म्हणजे खरंच लेकरं झाल्यानंतर आयुष्य बदलतं का? पिल्लू शांत बस ना. खरंच मुलं झाल्यानंतर आयुष्य बदलतं का? एकमेकांबद्दलचं वाटणारं प्रेम कमी होतं का? किंवा असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतात. इवन मला पण पडायचे जेव्हा मला बाळ नव्हतं तेव्हा. पण आता ना प्रेम तेच आहे, फक्त त्याचं जे स्वरूप आहे ना ते बदललेलं आहे. आपण अगोदर सगळं फक्त नवऱ्यासाठी करतो, फक्त त्यांच्या भोवतीच आपलं जग असं फिरत राहतं. पण जेव्हा मूल बाळ होतं ना तेव्हा आपले जग थोडं मोठं होतं आणि दोघांभोवती फिरतं. मग आपल्याला ह्यांचंही सगळं ॲडजस्ट करायचं असतं, त्याचंही सगळं ॲडजस्ट करायचं, इवन स्वतःचंही करायचं आहे. आता तर माझ्या मागे इतकं वर्कलोड आहे ना, घरातलं करायचं, पिल्लूचं करायचं, बाहेरचं येणं जाणं, म्हणजे इवन सगळ्यांचे इव्हेंट्स वगैरे मॅनेज करायचे, सगळीकडे जाऊन यायचं, सगळ्यांचं बघायचं. म्हणजे कोणाचे ना कोणाचे काही ना काही कार्यक्रम आमच्या इथं असताना मला खूप पाहुणे रावळे आहेत, त्याच्यामुळे जाणं येणं वाढतंच. माझे पण माहेरचं निम्मा अर्धे पाहुणे रावळे इथंच आहेत नगरमध्ये, इवन सासरचे पण आहेत. सगळीकडे जाणं येणं, सगळ्यांचं सगळं मॅनेज करणं, प्लस स्वतःचं बघणं, प्लस यूट्यूब आहे. आता किती नाही म्हणलं तर यूट्यूबला माझा भरपूर वेळ जातो. कॉन्टेंट विचार करायचा, मग तो शूट करायचा, मग तो एडिट करायचा, मग तो अपलोड करायचा. आणि अपलोड केल्यानंतर पण बरेचसे असतात की टेन्शन असतं, व्हायरल जाईल का नाही, व्ह्यूज येतील का नाही, ते टेन्शन तर वेगळंच. प्लस एक कॉन्टेंटचे मला तीन ते चार व्हिडिओ बनवावे लागतात, एक लाँग व्हिडिओ यूट्यूबचा, प्लस एक शॉर्ट व्हिडिओ यूट्यूबचा, प्लस <laughs> इन्स्टाचा एक लाँग म्हणजे तीन मिनटाचा असतो तो व्लॉग, प्लस एखादं गा सॉन्ग टाकून मिनी जे असतं ते रील्स, ते पण शूट करावं लागतं. आणि ह्याचं पाहायचं अजून तर याची शाळा वगैरे पण नाही आहे. आता इथून पुढं त्याची शाळा पण आता सा अडीच वर्षांचा झाला आहे तो, जून जुलैपर्यंत तो तीन वर्षांचा होईल आणि मला तेव्हा त्याला शाळेत पण घालायचं आहे, सगळं सणवार ॲडजस्ट करायचे, देवाचं करायचं, सगळं करायचं. त्याच्यामुळे जेवढं होतं तेवढं करते. आणि असं नाही आहे की प्रेम वगैरे का म्हणजे मलाच पडलेला प्रश्न आहे, खरंच मुलं बाळं लेकरं झाल्यानंतर नवरा बायकोमधलं प्रेम कमी होतं का? असं मला माझ्यासोबतच ज्या नवीन आई झालेल्या आहेत किंवा ज्या नवीन नवीन आहे त्यांचं बाळ वगैरे, त्यांना पण हा प्रश्न पडत असेल, कारण प्रत्येकाचं असतं.
जेव्हा मूल बाळ नसतं तेव्हा नवरा बायको खूप छान सगळे डे सेलिब्रेट करतात. इवन एव्हरी डे, पिल्लू शांत बस ना बबी. इवन एव्हरी डे आपण काही ना काही असं खास करायचं. शांतच आहे. कशाला ते आवाज करतो? तुला माहिती आहे ना मम्मा व्हिडिओ शूट करती. जा पुढच्या घरात जाऊन खेळ. इवन आपण एव्हरी डे सुद्धा एकमेकांसाठी स्पेशल बनवायचा प्रयत्न करत असतो, पण मुलं बाळं झाल्यावर थोड्याशा प्रायोरिटीज चेंज होतात. आयुष्य चेंज होत नाही, आयुष्य जसं आहे तसंच राहतं. तर मला असं वाटतं मी खूप बक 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 <laughs> केली आहे, आता नऊ दहा मिनिट झाले. तर चला, व्हिडिओ जर अजून मी काही शूट केलं तर ते ॲड करून देईल आणि मी तुम्हाला इथून पुढे ॲड करून देते की आम्ही पहिले कसं कसं काय काय सेलिब्रेट केलेलं आहे ते सगळं मी यामध्ये ॲड करून देते. फक्त तुम्हाला मोबाईल थोडासा उभा करावा लागेल. तर मोबाईल उभा करा आणि पुढे पहा की मी कसं कसं मी सगळं इन्स्टाला शेअर केलेलं आहे. माझ्याकडं काहीच नाही आहे, सगळं लॅपटॉपमध्ये आहे, पण लॅपटॉपमधून मी ते काढू शकत नाही आहे सध्या. तर मी इन्स्टाच्या सगळे जे स्क्रीन रेकॉर्ड करते, सगळे जे स्टोरीज वगैरे आहेत ते, आणि मी ते तुम्हाला आता पुढे शेअर करते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा की मी पहिली कशी होते, आता कशी आहे. आणि मी चेंज नाही आहे झा नाही झालेली आहे, पण वेळ चेंज झाली आहे. <laughs> तर वेळ चेंज झाल्यानंतर ए तर पहिलं जसं होतं तसं काही राहिलेलं नाही आहे, पण माणसं तीच आहेत, प्रेम तेच आहे मनात, फक्त थोडेसे वेळ आहे. यांना आत्ता लहान लेकरांना आत्ता आपली गरज आहे, आत्ता त्यांच्याकडे सगळं लक्ष द्यायचं. आणि इवन आता आहेच आहे ना, आयुष्य पडलंय पुढे, पण पर करत राहील मी जसं होईल तसं. आणि ह्या हा थोडासा मोठा झाला ना मग बरोबर आम्हाला पण एकमेकांसाठी अजून जास्त वेळ मिळेल किंवा मला जास्त वेळ देता येईल आहोंसाठी. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा होता आजचा व्हिडिओ.
तर इथं ना मी स्क्रीन रेकॉर्डिंग करते, कारण इन्स्टाचं जे शेअर केलेलं आहे ना ते डाउनलोड पण नाही करता येते मला. तर हा व्हिडिओ मी बनवला होता आहोंसाठी पहिल्या रोज डेला. तेव्हा लग्नाला एक वर्ष पण नव्हतं झालेलं, पण आम्ही सगळे डेज सेलिब्रेट करायचो. आणि तेव्हा कसं ना असे खूप सारे असे टिकटॉक रील्स वगैरे असं काही नव्हतं, तर ते तसेच व्हिडिओज बनवायचे, फोटोज वगैरे टाकून, तर त्यात पण खूप आनंद वाटायचा. तर आणि त्यानंतर ना मी बेडरूममध्ये असं थोडंसं डेकोरेशन केलं होतं आहोंसाठी, त्याच्यावरती हॅपी रोज डे असं लिहिलं होतं. आम्ही मस्त सेलिब्रेशन केलं, फोटोज वगैरे काढले. आणि आहोंनी पण माझ्यासाठी हा बुके आणला होता, रोज होता त्यामध्ये, तर खूप सुंदर बुके होता तो पण. आणि तब्येत पण तुम्ही पाहू शकताय आमची, खूप बारीक होतो आम्ही दोघं पण तेव्हा. आणि खूप एन्जॉय करायचो, एक एक मुमेंट एन्जॉय करायचो, खूप म्हणजे एकमेकांसाठी असं स्पेशल करायचो काही ना काही. तर त्यानंतर प प्रपोज डे, तर हा ना आमच्या लग्नाच्या अगोदरच आम्ही प्री वेडिंग केलं होतं, त्यामध्ये फोटो काढलेला आहे. त्यानंतर प्रपोज डेचा पण मी तसा व्हिडिओ केला होता. तर तेव्हा खूपच म्हणजे खूपच क्रेज होता अशा व्हिडिओचं, जे कुणी पण बनवायचं आणि खूप छान वाटायचं ते फोटोज वगैरे वगैरे आपले टाकून. आणि प्रपोजचा माझ्याकडे एवढाच एक फोटो आहे, म्हणजे <laughs> अजूनसुद्धा त्यानंतर प्रपोजच्या त्या पोजमध्ये ते आहो बसलेच नाही कधी, तेच आमचं आहे. तर मग हा चॉकलेट डेचं होतं, तर त्यामध्ये ना आहोन मी आहोला सॉरी हां सेलिब्रेशन गिफ्ट केलं होतं ना, आहोंनी मोठ्या मोठ्या कॅडबऱ्या आणल्या होत्या. चॉकलेट डेचं पण खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. मी तुम्ही पुढे पाहिलंच आहे त्या अगोदर ना हे असे व्हिडिओ मी प्रत्येक डेला असे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आता ना ह्याला मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड करते, म्हणजे ना खूप मोठा होणार नाही व्हिडिओ. आणि आता ना तुम्ही सेलिब्रेशनचे पण फोटो पहा, हे पहा असं सेलिब्रेशन म्हणजे असं थोडंसं डेकोरेशन केलं होतं चॉकलेटनीच मी असं बेडवर, आणि खूप सुंदर झालं होतं ते पण. तेव्हा पण आम्ही फोटोज काढले, एकमेकांना चॉकलेट्स वगैरे खाऊ घातले. तर म्हणजे आज पण ते दिवस आठवत आहेत ना, तर खूप छान वाटतं आहे. खूप लहान होते मी ॲक्च्युली तेव्हा, फक्त वीस वर्षांची होते मे बी, हां विसावं चालू होतं मला आणि खूप लहान होते. तर आठ नऊ वर्षापूर्वीची गोष्ट आहे हे, सात आठ वर्षापूर्वीची तरी. आणि त्यानंतर ना मग हे कुठला डे, टेडी डेचं आहे हे. आणि टेडी डेचे पण मी असा व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर मग आता परत मी चॉकलेट डेचे थोडेसे एक दोन फोटो शेअर केले होते. आणि त्यानंतर हा टेडी गिफ्ट केला होता मी आहोंना. आहोंनी मला नव्हता दिला पहिल्या वर्षी, कारण त्यांना नव्हतं माहिती एवढं, तर माझ्याकडे होता, तर मी हा गिफ्ट केला होता. मी स्पेशली त्याच्यासाठी अगोदरच घेऊन आले होते. आणि त्यानंतर मग प्रॉमिस डे, मग प्रॉमिस डेचं फक्त असं व्हिडिओ वगैरे बनवला होता. आणि त्यानंतर मग बाकीचे पण सगळ्या डेजचं हे केलं होतं. आणि ही आरू आहे माझी पुतणी, तर तिचा पण तिचा फोटो होता माझ्याकडे, तर तो पण शेअर केला होता मी. आणि त्यानंतर बऱ्याचशा एक दोन अशा पोस्ट होत्या. आणि त्यानंतर आला व्हॅलेंटाईन डे. तर व्हॅलेंटाईन डेचं पण ऑफकोर्स मी असा व्हिडिओ बनवला होता. आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी असं छान स डेकोरेशन थोडंसंच केलं होतं, खूप जास्त नव्हतं केलं. फ्लावर्स गुलाबाच्या फुलांनी हार्ट शेप काढला होता, I love you असं. आणि आहोंनी व्हॅलेन हॅपी व्हॅलेंटाईन डे असं लिहिलेलं केक आणला होता. तर असं सेलिब्रेशन केलं होतं आम्ही पहिल्या व्हॅलेंटाईन डेचा. आणि त्यानंतर मग सेकंड व्हॅलेंटाईन डे, तर त्यावेळेला ना मी असं छोटंसं टिपॉयवरती डेकोरेशन केलं होतं. ही सायकल आहे ना, ही पण मी कागदापासून बनवली होती. आणि हे असं छान असं छोटे छोटे नकली रोजेस ठेवले होते. मी सगळं नकलीचंच केलं होतं सेकंडला. आणि आहोंनी मला बुके आणला होता. हा जो मागं मी ठेवला आहे ना हा बुके, हा माझ्या हातात आहे ना, हा बुके आहोंनी मला आणला होता. आणि हा देवांश आहे, माझा पुतण्या आहे तो, तर तो तेव्हा खूप छोटा होता. आणि हे पहा असे मस्त असे छान फोटो पण काढले मग त्यावेळेला पण.
आणि मग त्यानंतर हे बाकीचे फोटोज वगैरे शेअर केलेले होते ना, तर त्याचं पण स्क्रीन रेकॉर्ड केलेलं आहे ना, त्यामुळे ते आलं आहे व्हिडिओज फोटोचं. आणि त्यानंतर मग चॉकलेट डेला ना असं डेकोरेशन केलं होतं मी, चॉकलेट्सपासून हा I love you असं लिहिलं होतं आणि त्यामध्ये हार्ट शेपला गुलाबांचं केलं होतं. तर त्यावेळेला ना खूप असं टिकटॉकचं खूप क्रेज होता आणि त्याच्यात ना असे भरपूर इफेक्ट वगैरे द्यायचे. तर मी तसेच केलेलेच हे व्हिडिओ, पण आता ना तसं वाटतं काय केलं आहे हे. तर एक वेळ गेली ना तेवढी, तेव्हा हे खूप छान वाटत होतं, पण एक तेवढी वेळ गेली ना तर त्यानंतर काही गोष्टी ना अशा नाही आवडत मनाला. तसं झालं आहे माझं. हे एवढे इफेक्ट्स नाही आवडत, एवढे पटत पण नाही आहेत तेवढे इफेक्ट्स मनाला. तसं खूप असं झँकी पँकीसारखं वाटतं आहे ना. प असं त्यानंतर ना मग आला टेडी डे. तर मग आहोंनी मला हा मोठा टेडी गिफ्ट केला होता, कारण पहिल्या वर्षी मी दिला होता ना, तर त्यांना द्याय माहीत नव्हतं तेव्हा, तर त्यांना द्यायचाच होता. तर त्याने सेकंड वर्षी मग असा मोठा टेडी दिला होता. तर तुम्ही पाहू शकता, आता पॅकिंग केली म्हणून त्याला ते असं दाबलं आहे, पण तुम्ही उघडल्यावर तुम्हाला दिसेल आता पुढं केवढा आहे तो, खूप मोठा होता. तर हे पहा, एवढा मोठा टेडी होता तो. तर खूप छान आहे, अजून पण आहे माझ्याकडे. त्यानंतर हग डेचे वगैरे असे फोटोज पोस्ट केले होते. आणि त्यानंतर आला व्हॅलेंटाईन डे. सेकंड व्हॅलेंटाईन डेला खूप सुंदर मी असं बलून, रेड कलरच्या बलूनचं डेकोरेशन केलं होतं आणि आहोंनी पण केक आणला होता. आणि हे पाहू शकता असं डेकोरेशन केलं होतं मी, पूर्ण बेडवरती असे फुगे चिटकवले होते. तुम्हाला पुढे डिटेलमध्ये दिसेलच. आता हे ना व्हिडिओज मी कसे आडवे टेडवे टाकलेले आहेत काय माहिती, पण ते ना असं दिसत नाही व्यवस्थित. तर हा केक आणला होता आहोंनी आणि मी त्यांच्यासाठी गिफ्ट घेतलं होतं आणि मस्त असं छान फुलांचं पण थोडंसं डेकोरेशन केलं होतं. आणि हे पहा असं डेकोरेशन केलं होतं मी, खूप सुंदर सजवलं होतं सगळं बलूननी आणि खूप छान असं आत्ता पाहिलं ना खूप सुंदर वाटतंय. मस्त मस्त डेकोरेशन केलेले आहेत मी छान छान. आणि तेव्हा ना यूट्यूब पाहिजे होतं ॲक्च्युली, तेव्हा माझ्याकडे यूट्यूब म्हणजे मी यूट्यूबवर नव्हते, त्यामुळे मला सगळं असं डिटेल शेअर नाही करता आलं. तेव्हा जर माझे मी असते ना यूट्यूबवर तर खूप छान छान केलेलं होतं. तर आमचं लग्न दोन हजार सतराला झालेलं आणि अठराला आमचा पहिला व्हॅलेंटाईन आला होता. आणि आत्ता तुम्ही पाहिला तो एकोण एकोणावीसचा होता आणि सध्या पाहताय तो वीसचा आहे. तर ह्या वर्षी पण मी खूप सुंदर हॅपी रोज डे असं लिहिलेलं होतं. छोटासा बेड होता आमच्या हॉलमध्ये, त्याच्यावरती व्हाईट कलरचे रोजेसने हॅपी रोज डे लिहिलं होतं. आणि हे व्हाईट कलरच्या रोजेसचं पण झाड होतं दारात, तर खूप सारे रोज निघायचे. तर मग त्याच्यामुळे त्याचं त्याचंच मी हे केलं. नंतर चॉकलेट डे आला, चॉकलेट डेला मस्त चॉकलेटचा केक बनवला होता मी. आणि डेअरी मिल्क वगैरे अशा ठेवल्या होत्या साईडला. तर खूप सुंदर केलं होतं ते पण. आणि मग हे मी केलं होतं आहोसाठी आहोंसाठी. आणि आता हे जे मी ओ ओपन करते ना गिफ्ट, हे गिफ्ट आणलं होतं आहोंनी माझ्यासाठी. तर त्यात पण भरपूर सारे असे चॉकलेट्स होते, खूप छान छान कॅडबरी वगैरे होते. तर तेव्हा आपण खूप टिकटॉक खूप हे होतं, तर टिकटॉकवरचेच हे सगळे व्हिडिओ आहेत ते जे मी इन्स्टाला पण शेअर केले होते. आणि त्यानंतर मग झालं आमचं चॉकलेट डेचं सेलिब्रेशन. दोघांनी मिळून केक कापला, एकमेकांना खाऊ घातला. तर अशा पद्धतीने दोन हजार वीसचं हे चॉकलेट डे झालं. त्यानंतर टेडी डे आला. तर दोन हजार एकोणावीसला त्यांनी खूप मोठा टेडी दिला होता, वीसला जरा छोटा दिला, पण छान होता. हा पण पिंक कलरचा होता, पहिला रेड कलरचा होता, त्याच्या अगोदरचा पर्पल रेड आणि हा तिसरा आहे पिंक कलरचा. तर खूप सुंदर टेडी होता तो पण, मस्त. तो पण डे सेलिब्रेट झाला. त्यानंतर बाकीचे पण डेजमधले सेलिब्रेट झाले मस्त, छान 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 काय म्हणतात स्टेटस वगैरे ठेवलं होतं. आणि मग त्यानंतर व्हॅलेंटाईन डेच्या आदल्या रात्री बारा वाजताच त्यांनी मला एक रोज दिलं होतं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्यांच्यासाठी रोज पेटल्सचा केक बनवला होता. हे एवढं सुंदर डेकोरेशन केलं होतं, पूर्ण रूम सजवला होता मी खूप सुंदर. आणि हे जे आहे ना लॅम्पचा काय म्हणतात लॅम्पची फोटो फ्रेम, तर ती मी गिफ्ट केली ती आहोंना. आणि मस्त तिथं पण आम्ही मस्त फोटोज वगैरे काढले, छान सेलिब्रेशन केलं. तुम्ही पाहू शकताय पूर्ण रूमचं पण आम्ही असं सेल्फी स्टिकने मोठी सेल्फी वरतून घेतली होती, तर सगळं दिसत होतं. आणि छान छान फोटोज वगैरे ते पण तेव्हा पण काढले. आणि सगळ्या डेकोरेशनचा, सगळ्या रूमचा पण मी व्हिडिओ घेतलेला आहे, तो पुढे पाहायचा होता. हा पहा, मी पूर्ण व्हिडिओ म्हणजे रूमचा व्हिडिओ घेतला होता. आणि त्याला छान असे सॉंग्स टाकून मी त्यावेळेला श शेअर केलं होतं, पण आता ना सॉंग्स टाकू शकत नाही, कॉपीराईट येईल त्यामुळे. आणि त्यानंतर मग आम्ही घरचं सेलिब्रेशन केल्यानंतर बाहेरसुद्धा गेलो होतो हॉटेलला सेलिब्रेट करायला. तर हे आमचं दोन हजार वीसचं झालं आणि आता हे दोन हजार एकवीसचं सेलिब्रेशन आहे. तेव्हासुद्धा मी छोट्याशा टेबलवरती असा व्हाईट व्हाईट कलरचा कपडा टाकून तेव्हा हॅपी रोज डे वगैरे लिहिलं होतं आणि त्याचं पण खूप छान सेलिब्रेशन केलं होतं. आहोंसाठी सरप्राईज होतं हे सुद्धा. आणि मस्त मस्त रील्स पण रील्स पण काढले होते. तेव्हा रील्सचा जमाना आला होता, म्हणजे टिकटॉक गेलं होतं दोन हजार एकवीसपर्यंत आणि मग रील्स आला होता. तर खूप छान छान रील्स वगैरे काढले. आहोंनी पण मला हे व्हाईट कलरचं रोज आणलं होतं त्यावेळेला. त्यानंतर रोज डे झाला, त्यानंतर आला चॉकलेट डे आणि त्याच्या अगोदर प्रपोज डे वगैरे त्याचे पण फोटो शेअर केले होते. चॉकलेट डेला आहोंनी मला तीन हार्ट कलर हार्ट शेपच्या चॉकलेटचे बॉक्स आणले होते. टेडी डेला मोठा येल्लो कलरचा टेडी आणला होता. प्रॉमिस डेला पण आम्ही असं प्रॉमिसचा ते फोटो काढला होता. हग डे केला होता. आणि त्याच्यानंतर हे व्हॅलेंटाईन डे आहे. व्हॅलेंटाईन डेला मी टॅटू काढला होता आहोंसाठी आणि खूप छान डेकोरेशन पण केलं होतं. त्यानंतर ते झालं दोन हजार एकवीसचं आणि बावीसला तर मी प्रेग्नेंट होते आणि मी बीडला होते. हे व्हॅलेंटाईन वीक चालू होता तेव्हा, म्हणून मग बावीसला काही सेलिब्रेशन नव्हतं. आणि हे दोन हजार तेवीसला जेव्हा माझं पिल्लू आलेलं होतं, मग पिल्लूचेच त्या वर्षी सगळे सेलिब्रेशन होते. त्याचे छान छान फोटोज होते सगळे. Rose day, chocolate day, teddy day, kiss day. Kiss डेचं तर तुम्ही पहा मी किती सुंदर केलं होतं त्याचं, खूप छान झालं होतं. आणि त्यानंतर आला पिल्लूचा पहिला व्हॅलेंटाईन डे आमच्यासोबत. तर मी त्याला असं ड्रेस पण ऑर्डर केलं होतं, my first Valentine day with mommy and daddy असं ड्रेस ऑर्डर केला होता आणि खूप छान छान फोटोज पण काढले होते त्याचे. आणि हे झालं आता पिल्लूचा पहिला व्हॅलेंटाईन डे. आता पिल्लूचा ह्या वर्षी तिसरा आहे. तर त्या त्या अगोदर दुसऱ्या व्हॅलेंटाईन डेला आम्ही काही सेलिब्रेट नव्हतं केलं, फक्त व्हॅलेंटाईन डेला केलं. तर वीक पूर्ण नव्हता सेलिब्रेट केला. व्हॅलेंटाईन डेला आम्ही बाहेर गेलो होतो तिघं पण. तर चला, व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे, तर व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, हे दोन हजार चोवीसचं सेलिब्रेशन आहे, आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हाचं.